ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, श्रोतेगण हो, आपण बघत आहोत सत्यार्थ प्रकाश, स्वामी दयानंद सरस्वती यांचा अनमोल ग्रंथ, जो सत्य सत्य अर्थाचा प्रकाश करणारा, वेदांचे ज्ञान जनसामान्यापर्यंत पोहोचवणारा <clears throat> आणि आपल्या भावी पिढींना धर्मांतरापासून वाचवणारा हा अनमोल ग्रंथ आहे. तर हा प्रत्येकाच्या घरात असायलाच हवा. तर जवळच्या आर्य समाजाला भेट द्या किंवा जिथे जिथे आपले मित्र कुणी असतील किंवा वेबसाईटवरून आपण हा सत्यार्थ प्रकाश मागून घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण बघणार आहोत आज अग्निशब्दाचा अर्थ. ईश्वराचे नाव अग्नि का आहे? ठीक आहे, तर आपण याची माहिती मागच्या वेळेत पण दिली होती हलकीशी. आता आपण थोडंसं विश्लेषणात्मक बघूया. ओम काय दिलंय? अंचुगती पूजन योहो अग अगी इनगत्यर्थक, या धातूवरून अग्निशब्द सिद्ध होतो. ठीक आहे, हा धातू आहे, व्याकरणातील धातू असतात हा, प्रत्यक्ष धातू हे वेगळे, व्याकरणातील धातू वेगळे. ठीक आहे, तर या धातूवरून काय होतो? अग्निशब्द सिद्ध होतो. तर गत्यर्थक धातूचे ज्ञान, गमन आणि प्राप्ती असे तीन अर्थ प्रसिद्ध आहेत. म्हणून योंचती अच्यते अगती अंगती एति सोऽग्निः, जो ज्ञानस्वरूप सर्वज्ञ आहे व जो जाणण्यास व पूजा सत्कार करण्यास योग्य आहे अशा परमेश्वराला अग्नी असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, म्हणून ईश्वराचे नाव अग्नी आहे, कारण हे ईश्वराचे गौणिक नाव आहेत, गुणानुसार नाव आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, आता आपण पुढची जी व्याख्या आहे ती बघूया. विष प्रवेशने इस धातु से विश्व शब्द सिद्ध होता है. विशंति प्रविष्टानि सर्वाण्याकाशादीनि भूतानि यस्मिन् यो वाकाशादिषु सर्वेषु भूतेषु प्रविष्टः स विश्व ईश्वरः. अर्थात जिसमें आकाश आदि सब भूत प्रवेश कर रहे हैं अथवा जो इनमें व्याप्त होके प्रविष्ट हो रहा है, इसलिए उस परमेश्वर का नाम विश्व है. इत्यादि नामों का ग्रहण अकार मात्र से होता है. म्हणजे विषप्रवेशने या धातूवरून विश्व हा शब्द सिद्ध होतो. ठीक आहे, आणि ईश्वरामध्ये आकाशादी सर्व भूते आहेत आणि तो आकाशादी भूतांमध्ये भरलेला आहे, म्हणून त्याला विश्व असे म्हणतात. ईश्वराचे नाव म्हणून काय आहे? विश्व असे नाव आहे. तो आकार मात्र आहे. ठीक आहे, म्हणून त्याला विश्व असे म्हणतात.
आता आपण हे बघितलं आकाराविषयी, आता आपण बघूया उकाराविषयी. ठीक आहे, तर हे जेवढे अर्थ आहेत ओंकारामधील आकारांचे आहेत आणि आता आपण उकाराचे अर्थ करावायचे आहेत. तर ज्योतिर्वै हिरण्यम तेजो वै हिरण्यम मित्यैत रेय शतपथ ब्राह्मणे यो हिरण्यानां सूर्यादीनां तेजसां गर्भ उत्पत्ती निमित्तमधिकरणं स हिरण्यगर्भः. म्हणजे ज्याच्यामध्ये सूर्याधिक तेजोगोल उत्पन्न होऊन राहतात व जो सूर्यादी तेजोगोलांचे उत्पत्ती व निवासस्थान आहे त्या परमेश्वराला हिरण्यगर्भ असे म्हणतात. काय म्हणतात? हिरण्यगर्भ. कशामुळे म्हणतात? की ज्याच्यामध्ये सूर्यादी तेजवाले लोक उत्पन्न होऊन ज्याच्या आधाराने राहतात, अथवा जो सूर्यादी तेजस्वरूप पदार्थांचा गर्भनाम म्हणजे उत्पत्ती करता आणि निवासस्थान आहे, म्हणून ईश्वराचे, त्या परमेश्वराचे नाव हिरण्यगर्भ आहे. यजुर्वेदातील हा मंत्र याचा पुरावा आहे. कोणता? ओम हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथिवीं द्यामुते मां कस्मै देवाय हविषा विधेम. हा पुरावा झाला आपल्या हिरण्यगर्भ या शब्दाचा, यजुर्वेदातील मंत्राचा. ठीक आहे श्रोतेगण हो, आता आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया वायू, ईश्वराचे नाव वायू का आहे, तेजस का आहे, ईश्वर का आहे, त्यानंतर आदित्य का आहे, प्राज्ञ का आहे, मित्र का आहे. तर आपण हे सर्व नाव आता पाचव्या नंबरपासून आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये वायू नाव काय आहे ईश्वराचे. ठीक आहे, ओम नमस्ते श्रोतेगण.